आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज लातूर जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पाऊस आणि पूर परिस्थितीत नागरिकांनी सतर्क राहावे प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी केले आहे नैसर्गिक आपत्तीच्या काळात शासन आणि प्रशासन नागरिकांच्या मदतीसाठी सज्ज असून नागरिकांना सर्वतोपरी मदत उपलब्ध करून देण्यात येईल असे त्यांनी सांगितले माझ्या लातूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी आव्हान करू इच्छितो आपल्या जिल्ह्याला वेधशाळेनं ऑरेंज अलर्ट दिलेला आहे कालपासून पावसाची तीव्रता ही जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी वाढली आहे आणि जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडतोय अशा याच्यामध्ये धरणांचा पाणीसाठा हा पूर्ण क्षमतेनं भरल्यामुळं धरणातनं पाण्याचा विसर्ग जो आहे हा मोठ्या प्रमाणावर सुरू झाला आहे आणि या याच्यामध्ये नागरिकांनी जिल्हा प्रशासनानं जे आपल्याला आवाहन केले सूचना केल्यात ह्या दंतोतंत पाळाव्यात ही माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे आपल्या हे जीव धोक्यात घालून कुठलेही प्रवास कुठलेही शेतीच्या कामाच्या ह्याच्यामध्ये माझ्या नागरिकांनी बंधू भगिनींनी जाऊ नये शाळेला सुद्धा काल कलेक्टर मॅडमशी चर्चा करून सुट्ट्या देण्यात आल्या अजून सुद्धा दोन दिवस सत्तावीस अठ्ठावीस सुद्धा ऑरेंज अलर्ट आपल्या इकडे दिलेला आहे त्यामुळं आपण सर्व बाजून दक्षता घेणं खबरदारी घेणं आणि आपण आपली आपलं कुटुंब आणि पर्यायानं आपलं गाव आपलं शहर हे सुरक्षित कसं राहील हा प्रयत्न सगळ्यांनी करावा सूचना पाळून जिल्हा प्रशासन सर्व गोष्टींवर लक्ष ठेवणं एनडीआरएफ असल एस राज्य शासनाच्या माध्यमातून पण ज्या तातडीच्या मदती लागतील त्या सर्व देण्याच्या सूचना आदेश हे सर्व दिलेले आहेत पाऊस असल्यामुळे पंचनामे आता त्याच्यामध्ये थांबले असतील पण पाऊस थांबल्यावर आणि जरा उघडीप मिळाल्यावर पंचनामे पण शेतीचे जमिनी खरडून गेल्याचे घराचे सर्व जे काही नुकसान झाले या पूर परिस्थितीमध्ये या सगळ्या जे पंचनामे होतील त्याच्यावर पालकमंत्री म्हणून मं माझं लक्ष आहे सर्व जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी पण संपर्कात आहेत त्याचबरोबर बेलसांगवी तालुका इथं इथंसुद्धा पाण्याचा वेढा या गावाला बसलेलं आहे त्या ठिकाणीसुद्धा आत्ताच आमदार साहेब मान्य संजयजी बनसोडेसाहेब यांचा संपर्क मायशी झाला आणि एन डी आर एफची टीम मिळावी म्हणून त्यांनी मागणी केली त्या पद्धतीनं जे काही संबंधित डायरेक्टरांना फोन वगैरे हो आहे ते केलेत कलेक्टर मॅडमनी पण या बाबतीमध्ये त्यांचं लेखी जे आहे ती मागणी दिली आहे त्यामुळे नक्कीच बेल सांगवीला पण एन डी आर एफची मदत ही दिली जाईल त्याचबरोबर अहमदपूरमध्ये छिल्का सुद्धा कार्य जे आहे ते चालू आहे बॅरेजवर अडकलेल्या जलसंपदा विभागांना तिथनं मंजुरांना अहमदपूर पोलिसने पत्रकानं आपल्या वाचवलं आहे त्यामुळं अशा पद्धतीनं जिल्हा प्रशासनाला सर्वांनी सहकार्य करावं जिल्हा प्रशासनाच्या सूचना या सगळ्यांनी तंतोतंत पाळाव्यात ही माझी विनंती आहे आणि कुठेही मी परत सांगतो शेतकरी बंधूंनी घाबरून जाऊ नये राज्य शासन आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री सर्वच या याच्यावर तुम्हाला मदत करण्यासाठी आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर आहोत पाऊस थोडा कमी झाला की पंचनामे वगैरे सगळे जे आहे ते करून घेतले जातील पूर्ण होतील कुणीही मदतीपासनं वंचित राहणार नाही याची खबरदारी आम्ही घेऊ आणि सर्व बाजूनं पिकाचं नुकसान असेल जमिनीचं नुकसान असेल शेताचं नुकसान असेल इतर जनावरांचं झालेलं हे असेल नुकसान म्हणजे त्यांचा मृत्यू झाला त्याची मदत असेल या सर सर, सर्व गोष्टीमध्ये मदत राज्य शासनाच्या माध्यमातून मिळेल किंवा सगळ्यांनी काळजी घ्यावी ही माझी सर्व माझ्या लातूर जिल्हावासियांना विनंती आहे धन्यवाद